आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोपट पोहे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ते पोहे धुवून घेतलेली आहे, त्याचबरोबर पोपटीचे दाणे उकडून घेतलेली आहे आणि येथे मीठ, हळदी पावडर, कांदे, कोथिंबीर, मिरच्या कापून घेतलेली आहे, त्याबरोबरच जिरा मोहरी पण घेतलेली आहे. हे पोपट पोहे साधारणतः मकर संक्रांतीला खूप जास्त बनवले जातात. नाश्त्याला प्रत्येकाच्या घरी पोपट पोहे बनवतातच आमच्या इकडे. तर चला आता आपण याला फोडणी घालूया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये सर्वात आधी आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला जिरा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. मिरच्या टाकल्यानंतर छान असं त्या मिरच्यांना शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये कांदे टाकून घ्यायचे आहे. कांदे टाकल्यानंतर त्या कांदे मिरच्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं त्यांना शिजू द्या. बघू शकता असं परततच राहा, थोडा वेळ त्यांना शिजू द्यायचं आहे आपल्याला. कांदे मिरची छान शिजल्यानंतर आता त्याच्यामध्ये मीठ व हळदी पावडर टाकूया आणि त्यांना पण छान असं परतून घेऊया. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये पोपटीचे दाणे टाकायचे आहे, जे मी उकडून घेतलेले होते. आता त्यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये पोहे टाकायचे आहे. हे जाड पोहे आहेत, मी छान असे धुवून घेतलेले आहेत. जे आपण कांदे पोह्यासाठी पोहे बनवतो तेच पोहे आहेत हे. मी साफ करून म्हणजे स्वच्छ करून छान अशी धुवून घेतलेली होती आणि आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपले पोपट पोहे रेडी झालेले आहेत. खूपच टेस्टी लागतात हे आणि एक ही पारंपरिक रेसिपी आहे जी मकर संक्रांतीला आमच्या इकडे खूप बनवली जाते. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर आपले पोपट पोहे एकदम रेडी झालेले आहेत. बघू शकता काय मस्त दिसत आहेत. एकदा तरी या पद्धतीने बनवून बघा, खूपच टेस्टी लागतात. आणि आता मी हे पोपट पोहे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघू शकता काय मस्त पोपट पोहे रेडी झालेले आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.